जसं वाघजाई घाट येतो, वाघजाई घाट आल्यानंतर पहिलं गाव जे येतं ते केनवडे फाटा. आणि केनवडे फाटा तुम्ही क्रॉस केला तुम्हाला एक कमान दिसते पिंपळगावची. हे कुठेतरी साईन चांगले आहे माझ्या हिशोबाने, कारण जेवण आवडते म्हणून एवढ्या लांबचं अंतर पार करून ते मंडळी येतात आपल्याकडे जेवण्यासाठी. आता भले माझ्याकडे एकशे पन्नास रुपये चिकन थाळी आहे, तिथे एकशे सत्तर रुपये मी त्यांना विचारलं तर एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपये चिकन थाळी आहे, फरक तीस रुपयाचा आहे. पण तिथून ते जवळपास चाळीस पन्नास किलोमीटर अंतर कापून इथं येणं, जातणं जाणं येणं, पन्नास किलोमीटर जरी धरलासा तरीसुद्धा एवढा मोठा प्रवास करून ती खास जेवणासाठी ते फक्त तीस रुपये वाचवण्यासाठी तर नक्कीच येणार नाही. हॉटेलमध्ये आल्या आल्या पहिलं काम जे आहे ते आपल्याला पाणी चेक करणं, हॉटेलमध्ये जे खर्चाला पाणी लागतं ते आहे का नाही ते बघणं. आता पाणी वगैरे आहे थोडंसं कमीच आहे, वरची जी टाकी आहे ती भरलेली आहे बऱ्यापैकी आणि खालची टाकी पूर्णपणे रिकामी आहे. तर आता जाऊया पहिल्यांदा म्हणजे पाणी चालू करूया आणि त्याच्यानंतर मग पुढच्या कामाला सुरुवात करूया आणि त्यानंतर जे काय अपडेट असेल ते तुम्हाला समजतील. वातावरण बघितलं तर दोन तीन दिवस झालं पाऊस नाही, ऊन आहे बऱ्यापैकी, पण असं ढगाळ वातावरण होतं आहेच अधूनमधून. हे इथं ते पांढऱ्या फुलाचं जे वेल वगैरे आलं होतं ते काढलेलं मी. आता हे गड्डं काढावं लागतील, याच्यासाठी कुदळ पाहिजे आपल्याला. तर उद्या आठवणीनं कुदळ आणून हे गड्डं काढावं लागतील, नाहीतर हे पाऊस जसा पडेल तसं हे जास्तच इथं होणार. आणि बाकी हे जे गवत वगैरे याच्यावरती आता एक शेती प एक औषध फवारणी मारायची तणनाशक, पण याला तणनाशक मारून पण काय फायदा नाही, हे निघतच राहतं कंटिन्यू. ओ थोडं एक दोन तीन दिवस जळतं आणि एक चार दिवसानंतर पाणी लागलं की लागेल तसं परत आणि उगवतं. ठीक आहे, तर आपण जाऊया पहिल्यांदा पाणी चालू करायला. मी इथे आलो आहे पाणी भरण्यासाठी, पण इथं जो परवा जो सीन होता याचा ऑटोचा काय सीन आहे की माहिती नाही, पाणी शेतीपंपाची लाईट चालू आहे पण हे सिंगल फेजच दाखवत आहे. परवा पण तेच सीन होता, पाणी नव्हतं हॉटेलमध्ये, चालू आहे नव्हते, आणि आज पण तोच सीन आहे. परवा दिवशी कशी बशी चालू करून घेतली होती मोटर, पण सध्या तोच सीन आहे की मोटर चालू होत नाही आहे. मग आता हे शेतीमालकाला फोन केला होता, येतो बोललेत.
बराच उशीर झाला मी ट्राय करतो इथं शेतीमध्ये पंप चालू करण्याचा, पण काय सक्सेस होत नाही आहे. बघू आता कधी होते. मी अजून पण इथे शेतीपंपाजवळच आहे. ही बघा इथे डी पी वगैरे आहे, म्हणजे जी पा लाईट वगैरे चालू करायची आहे तिथे. पण अजून पण आपले जे मालक आहेत ते आलेले नाहीत. आपल्याला पाण्याची अतिशय गरज आहे, पाणी पाहिजेच आहे, कारण खालची टाकी पूर्ण रिकामी आहे आणि वरच्या टाकीमधून तेवढा पुरवठा नाही आहे. छोटी टाकी आहे ती, त्यामुळे एनी how आपल्याला लाईट पाहिजे आहे. त्याच्यामुळं त्यांची वेट करतोय मी, इथेच थांबलो आहे. ते आल्यानंतर पाणी जर चालू झालं तर पाणी तेवढं भरून घ्यायचं, नाहीतर वायरमन किंवा इलेक्ट्रिशियन जो कोणी असेल ज्याच्या संबंधित हे काम आहे त्यांना बोलवून हे काम करून घ्यायचे आहे. तर बघू आता किती वाजेपर्यंत आपलं हे काम होतं, पाणी भरून होतं, कारण आता जेवणाला पण सुरुवात करायची आहे. बराचसा उशीर झालेला आहे याच्यामध्ये, कारण इथं जवळपास अर्धा पाऊण तास झालं मी खटपट करतोय मोटर चालू करण्यासाठी, पण मोटर काय चालू होत नाही आहे. बघू आता ते आल्यानंतर काय त्याचा सोक्षमोक्ष लागतोय तो. आता तिकडे आपण पाणी चालू करायचं आहे जे विहिरीतलं आहे ते, त्यासाठी घरातली ती छोटी मोटर पंप आणायचा आहे, त्याचा फुटबॉल नाही तो फुटबॉल घेऊन यायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पायपा त्यातले एक दोन त्यांनी घेऊन गेलेत, एक दोन पायपा पाठीमागच्या बाजूला जे आता हे पाणी येतं आहे तिथे टाकायला आहे, त्या सर्व पाईप काढून शेतातून टाकाव्या लागणार आहेत. आणि मेन काम म्हणजे जे हे सर्व थांबलं आहे कशासाठी, तर जे मधलं शेत आहे तिथलं तिथं आता पेरणी व्हायची आणि ती रानं तयार करून घ्यायला लागले. त्यांचा आऊत आज पण आहे तिथे, आणि ती पेरणी झाल्याशिवाय आपण तिथं पाईप टाकू शकत नाही किंवा त्यांचं बियाणं झाल्याशिवाय आपल्यामुळे त्यांना अडचण नको, त्याच्यामुळे पाईप टाकणं, त्यांचं वायर टाकणं तिथून ते काम थोडं थांबवलं आहे. त्यांचं एकदा पीक वगैरे झालं, पेरणीचं वगैरे झालं तिकडचं, की मग ते आपल्याला कायमस्वरूपी म्हणजे पावसाळभर पाईप आणि वायर तिथून हातरून ठेवता आले असती, किंवा वायर वरून झाडावरती बांधून घेतली असती, किंवा पाईप तर आपल्याला हातरायचं लागणार आहे. मग आत्ता सध्या त्यांना आऊत वगैरे आहे, अडचण होते, त्याच्यामुळे आपण ते थांबवलं आहे, स्थगिती दिली आहे त्याला. पण आत्ता काही करून आपल्याला पाण्याची गरज आहे. ते आलेत अजून पण नाही आलेत, आल्यानंतर बघू, पुढचे अपडेट तुम्हाला मिळतीलच. हे आता मोटरचं पेटी बंद केलं, भयानक कंटाळा आलेला आहे याला, चालू बंद चालू बंद करून. मोटर चालू होत होती आणि परत काय झालं माहिती नाही. ते बहुतेक करून यांच्या सेटअपमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर स्टार्टरमध्ये प्रॉब्लेम आहे, ऑटोमध्ये प्रॉब्लेम आहे. कारण एकदा मोटर चालू होते परत बंद होते आणि परत कितीही प्रयत्न केला तरी अर्धा तास चालूच होत नाही. हा थोडंफार पाणी त्याच्यामध्ये भरलेलं आहे. आता मी निघतो हॉटेलमध्ये, कारण आपल्याला जेवण पण आवरायचं आहे. त्याला त्यांना बोलवलं, ते कधी येतील त्यावेळी येतील आणि त्यांना ते रिपेअर करून घ्यायला सांगावं लागणार आहे. जेवणाला सुरुवात केली आपण, चिकन शिजवून घेतलं आहे आणि हा जो इकडे आहे तो नॉनव्हेजचा मांसाहारी रशांचा मसाला पण तयार झाला आहे. हे आपलं चिकन सिक्स्टी फायचं मॅरिनेशन पण तयार आहे. हा जो आहे तो आपला ग्रेव्हीचा मसाला पण तयार झालेला आहे. हा इकडे तांबडा रस्सा उकळी येतोय, पांढरा रस्सा आता बनवायला चालू आहे. हा इकडे पांढरा रस्सा बनवायला चालू आहे.
बाहेरचं जर टेबल वगैरे सेटअप लावायचे आहेत अजून सहा वाजून एकोणीस मिनटं झालेत. वातावरण एकदम अंधुक अंधुक आहे, कारण बाहेर आहे पावसाचं वातावरण झालेलं आहे, थोडंसं झिरमट वगैरे येतं आहे. तर हे वातावरण झालेलं आहे फुल पावसाचं. शक्यता आहे की पाऊस मोठा येऊ शकतो. काय वाटतं तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. कमेंट बॉक्समध्ये म्हणजे आत्ता इथे हा व्हिडिओ स्किप करा, पॉज करा आणि सांगा कमेंटमध्ये की पुढे पाऊस येणार आहे की नाही. म्हणजे पुढचा व्हिडिओ बघायच्या अगोदर म्हणजे तुम्हाला कळेल की पाऊस आला होता की नाही ते. आता बारीक झिरमाट चालू आहे, सोभोवती पूर्ण पॅक होत आहे. बारीक झिरमाट आहे, रस्ता भिजलेला आहे, रस्त्यामुळेच तुम्हाला कळेल, व्हिडिओमध्ये एवढं दिसत नाही झिरमाट वगैरे. आता मी बाहेर आहे, येईल असं काही नाही एवढा पाऊस. हे बारीक बारीक झिरमाट बहुतेक करून मी बाहेर यायच्या अगोदरच लागून गेलं आहे. आणि आता एक साधारण पाण्याचा फवारा जसा असतो, ज्यावेळी गाडी सर्व्हिसिंग करतो आपण आणि ते पाणी प्रेशरनं मारताना बाजूला जसं एक पाण्याची बारीकशी अशी फवारा धूर अशी निघते, त्या हिशोबानं नि पावसाचा पडतोय. बाकी हे आपलं आठवण हॉटेल कागल निढोरी रोडच्या बरोबर टच आहे, टचमध्ये थोडंसं आतमध्ये आहे. बरेच लोकं म्हणतात की हॉटेलला समजत नाही, दिसत नाही. परवा जे आपले सबस्क्रायबर आले होते मागच्या जेवायला, ते पण म्हणत होते मी बऱ्याच वेळेला इथून गेलो आहे हॉटेलला, ते सचिन हॉटेल आहे पुढे, तिथं गेलो आहे, पण मला हे कधी हॉटेल तुमचं दिसलं नाही, कारण लोकेशनच समजत नव्हते. ज्यावेळी मी बाहेरचा रस्त्याचा व्हिडिओ त्यांना दाख एक व्हिडिओ त्यांनी बघितला, त्यावेळी त्यांना हे कळालं लोकेशन. तर इकडे कागल रोड आहे, कागल रोडवरून ज्यावेळी आदमापूरला आपण जातो, असा हा सेम रोड आहे, हा आदमापूरला जातो. आणि ह्या ज्यावेळी तिथे एक पूल आहे, जसं वाघजाई घाट येतो, वाघजाई घाट आल्यानंतर पहिलं गाव जे येतं ते केनवडे फाटा. आणि केनवडे फाटा तुम्ही क्रॉस केला, तुम्हाला एक कमान दिसते पिंपळगावची. ती कमान झाल्यानंतर लगेच घसरत उतरली की हा ओढा आहे, आणि ओढ्याच्या जर असं पुढे आला की लेफ्ट साईडला आपलं हे बोर्ड तुम्हाला दिसतात आणि हे हॉटेल दिसतं. तर कधी आलात बाळूमामांच्या दर्शनासाठी किंवा काही कामानिमित्त तर नक्की भेट द्या, कारण आता पावसाळा चालू आहे आणि हे बरीचशी मंडळी धबधबा वगैरे बघायला इकडनं ह्याच रस्त्यानं जातात. तर या व्हिजिट करा आणि यायचं असेल तर नक्की फोन एकदा करा, आणि तुमची गैरसोय होऊ नये याच्यासाठी. तर ही आता पावसानं सुरुवात केली, व्हिडिओमध्ये थोडाफार तरी दिसत असेलच नक्कीच. आज बुधवार आहे, ग्राहक होता आपल्याला बऱ्यापैकी, फक्त पाऊस पडला नको पाहिजे आजच्या दिवशी. उद्या गुरुवार आहे, बिझनेस कमी असतो. अजून पावसाळा चालू झाला नाही, त्यामुळं रेनकोट वगैरे छत्री वगैरे माणसांनी काढलेल्या नाही आहेत बऱ्यापैकी. असं अचानक कधीतरी पाऊस आला की लोकं थोडंसं बाहेर निघायला दचकतात. प्रॉपर पावसाळा चालू आला, रोजच पावसाळा झाला चालू की लोकं त्यातनं येतात जेवायला, रेनकोट छत्री वगैरे काहीतरी घेऊन नक्की येतात. पण अशा वेळेला आता ती गाडी गेली ज्याने रेनकोट घातलेला नाही आहे, भिजत जातात, पर्याय नाही आहे.
कारण सकाळपासूनच दोन तीन दिवस झालं वातावरण एवढं कोरडं होतं आणि अचानक एवढे ढग दाटून आलेत. ही आता गेलेली दोघे जण ते पण भिजत चाललेत, कारण पाऊस येणार याची आयडियाच नाही आहे ना अजून. मान्सून आलाय असं लोकांना कळत नाही. आज पण लोक कशी म्हणतात की हा वळवाचा पाऊस आहे, मान्सून असा दाखल झालेला नाही आहे. तुझं काय मत आहे? खायला घाला, तुला त्याच्याशीच मतलब आहे. बोक्या भट्टी एक दहा मिनिटामध्ये रोटी मारणे योग्य आता येईल भट्टीला. तोपर्यंत आपण इकडे रोटीसाठी लागणारे गोळे मारून ठेवले आहेत आणि हा इथे आहे तो आपला बॅकअपचा आटा आहे, हॉटकेसमध्ये ठेवलेला आहे. इकडे पांढरा रस्सा आहे, हा अळणी रस्सा आणि हा इकडे तांबडा रस्सा आहे. हे चिकन जे आहे ते आपण थाळ्या काढून ठेवलेले आहेत. तर बारा चिकनच्या थाळ्या आहेत त्याच्या आपण काढून ठेवल्या आहेत आणि याच्यानंतर जशी ग्राहक लागतील तसे आपण त्यावेळेला सॅग्रिगेट करून ठेवू शकतो. आज किडं म्हणजे हे थोडंफार आहेत, नाही तर प्रमाण कालच्यापेक्षा कमी आहे, त्याच्यामुळं लाईट्स ऑन ठेवलेले आहेत सर्व. हे काउंटरचे लाईट फक्त ऑफ आहे, नाही तर बाकी सर्व लाईट्स ऑन ठेवलेले आहेत. त्याला लाईट्स जास्त ठेवल्यानंतर किडे जास्त आकर्षित होतात आणि बरेचसे किडे आतमध्ये येतात. जे पावसा पाऊस लागून गेल्यानंतर जे पाखरं वगैरे असतात ते त्या टाईपचे आता इथे थोडीफार आलेले आहेत. ही अशी ह्या टाईपची पाखरं येत आहेत, त्याच्यामुळं ग्राहक पण इरिटेट होतं, जेवायला होत नाही, मन करत नाही. त्याच्यामुळे मी लाईट्स खूप कमी ठेवतो आहे. जेवढा जास्त उजेड दिसायला लागला त्यांना की ते जास्त येतात, म्हणून मी लाईट्स कमी ठेवल्या होत्या. तर बघूया आता नंतर जर की वाढायला आले तर मग लाईट्स कमी ठेवायला लागणार. आता टेबलचं सेटअप वगैरे बाकी आहेत, ते सेटअप वगैरे लावून घेऊया. जेवण तयार आहे पूर्ण आतलं आणि पहिला टेबल आपला किती वाजता लागतो त्याचे अपडेट तुम्हाला नक्की मिळतील. फॅमिली वगैरे कुठलाही अजून हे सगळं क्लीन झालेलं आहे. टेबल वगैरे म्हणजे केमिकल वगैरे मारून वायपिंग वगैरे झालेलं आहे, व्यवस्थित पुसलेलं आहे टेबल. टेबल खुर्च्या फक्त सेट करायचं राहिलेलं आहेत. आजच्या ऑर्डरीला सुरुवात झालेली आहे. आता ही जी आपल्याला आहे ते तीन चिकन मसाला थाळीची ऑर्डर आहे. त्याचा चिकन मसाला बनवायला चालू आहे. हे ताटाच्याकडे अंडा करी आहे आणि या बाजूला ही आपली ताटं लावायला चालू केले आहेत. हे आता कांदा लिंबू आणि सोलगडे लावले आपले ताटाला आणि इकडे रस्सा भरायला चालू आहेत. आपले पांढरा रस्सा तीन वाटी, अळणी रस्सा तीन वाटी आणि तांबडा रस्सा तीन वाटी असं एका ताटामध्ये सर्व वाटे घेतलेले आहेत आणि ते भरायला चालू आहेत. ही आपली तीन चिकन मसाला ताटं तयार झालेली आहेत. आता ही पिकअप होतील. नेक्स्ट ऑर्डर आली आपल्याकडे एक चिकन मसाला. ताटाला रोटी लावल्यानंतर हे ताट पिकअप होईल.
बऱ्यापैकी चिकन मसाला, मटन मसाला यांचीच ऑर्डर जाते. ही आपल्याला ऑर्डर आली आणि पहिल्यांदा जे टेबल चालू आहे त्यांचा राईस द्यायचा आहे. हे एका थाळीचं चिकन सिक्स्टी फाय तळायला चालू आहे. आता बऱ्याच वेळेला असं होतं की आम्ही जे चिकन सिक्स्टी फाय आहे ते ऑर्डर आल्यानंतरच तळतो, फ्रेश चावू म्हणून. ही आपली एक चिकन फ्राय थाळी आहे, ज्यांना अंडा करी नको आहे, म्हणजे ग्रेव्ही नको आहे, फक्त अंडा बॉईल घेतात ते प्रत्येक वेळेला. हे प्लेन अंडा ऑमलेटची ऑर्डर आहे डबलची, ते आता बनवायला चालू आहे. याच्यामध्ये फक्त मीठ टाकलेलं आहे आणि अंडा फेटून देणार आहे. तर हे त्यांचं ऑमलेट आपण तयार करतोय. यांचा ग्रुप यायचा आहे, एक जण मेंबर आला आहे तोपर्यंत त्यांनी अंडा ऑमलेट घेतलेला आहे. ते आल्यानंतर मग त्यांची ताटं लावायची आहेत. दहा ताटं आहेत, आता एक मेंबर आलेला आहे. सर्वांची चिकनचीच ताटं आहेत, चिकन फ्राय दहा. आता ही ऑर्डर त्यांना पिकअप करूया आणि त्यांची बाकीची मंडळी आल्यानंतर मग ती ताटं त्यांची पिकअप होतील. हे आपण चायनीजला जसं ट्रिपल राईसवरती देतो त्या हिशोबानं ऑमलेट त्यांनी मागितलं होतं. त्या ऑमलेट तयार झालेलं आहे. हे त्यांना आता प्लेटिंग करून त्यांना सर्व करूया आणि त्यांचा ग्रुप आल्यानंतर ही बाकीच्या ऑर्डर जे आहेत त्यांच्या त्या कन्फर्म म्हणजे फ्राय की मसाला कन्फर्म होतील आणि मग त्या ऑर्डर पण पिकअप होतील. आता हे आपण प्लेटिंगमध्ये टाकलेलं आहे आणि ही त्यांची ऑर्डर आहे ते आपण पिकअप करतोय. रात्री पावणे अकरा वाजलेत, आपल्याकडे एक टेबल आहे. आता हे बाहेर रिकाम आहे, ती त्यांनी गाडी जी लावली होती रस्त्यावरती ते त्यांचं आता ते टेबलवरती आहे, जेवण जेवत आहेत. आज ग्राहक लागले, आता इथून पुढे एकदम शांत वाटतंय. आता हे वातावरण बघितलं तर पूर्णपणे रस्ता रिकामा आहे, गाडी अजिबात इकडे तिकडे होत नाही आहे. आपले जे ग्राहक आहेत ते फॅमिलीमध्ये बसलेले आहेत आणि त्यांचं टेबल आवरल्यानंतर एखादा आत्तापर्यंत लागला टेबल तर ठीक आहे, नाहीतर मग आपण क्लोजिंग करायला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी वाजलेली आहेत सव्वा अकरा. आपल्याकडे आता टेबल पूर्णपणे रिकाम आहे हॉटेल. मगाशी जे शेवटचा टेबल गेला त्याच्यानंतर आपल्याकडं टेबल नव्हते. तर आता हॉटेल बंद करतोय, म्हणजे लाईट्स वगैरे बाहेरच्या बंद करतोय. त्याच्यानंतर स्टाफचं जेवण वगैरे आहे आणि मग बाकीचे क्लोजिंग आवरून निघणार घरी. इकडची बऱ्यापैकी वाइंडअप झालेलं आहे पूर्ण, मगासपासून चालू केलं होतं वाइंडअप करायला. एक दोन टेबल सोडले तर बाकी सर्व वाइंडअप झालेलं आहे. बाकी टेबल क्लीन करायचे आहेत, ते झाल्यानंतर मग प्रॉपर क्लिनिंग इकडची बाहेरची होते. आता हे बाहेरच्या लाईट्स ऑफ करतो पहिला आणि ओके थांब, बाहेर जाणार आहेस?
तर मित्रांनो, रात्री सव्वा बारा वाजले तर क्लोजिंग झालेली आहे पूर्णपणे. आता आम्ही निघतोय घरी. बाकी आज बिझनेस झाला बऱ्यापैकी. बुधवार होता, जसा आपला बुधवारी असतो त्याच हिशोबाने बिझनेस झाला होता. कर्नाटकचे वगैरे आपले जे ग्रुप आहे ते पण आले होते. सौंदलगे गाव त्यांचं ॲक्च्युली कर्नाटकमध्ये येतं. ते बऱ्याच वेळेला आलेत आणि त्यांच्याकडचे जवळपास सहा ते सात लोक आहेत जे ग्रुप वाईज येतात, दोन तीन दोन तीन चार जण असे. बाकी निप्पाणी भागातनं पण आपल्याकडे ग्राहक येतात. ह्या रोडपासून कागलपर्यंत बऱ्याचशा गावातनं ग्राहक येत आहेत ह्या बाजून, ह्या कागल साईडला. नाव होत आहे तसं ग्राहक वाढत आहेत आपल्याकडं, म्हणजे लांबून लांबून येतात, ते खूप महत्त्वाचं. लोकलचं म्हणजे इथल्या आसपासच्या ग्राहकापेक्षा लांबचं बाहेरचं ग्राहक आता आजकाल वाढले भरपूर. हे कुठेतरी साईन चांगले आहे माझ्या हिशोबाने, कारण जेवण आवडते म्हणून एवढ्या लांबचं अंतर पार करून ते मंडळी येतात आपल्याकडे जेवण्यासाठी. आता भले माझ्याकडे एकशे पन्नास रुपये चिकन थाळी आहे, तिथे एकशे सत्तर रुपये मी त्यांना विचारलं तर एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपये चिकन थाळी आहे, फरक तीस रुपयाचा आहे. पण तिथून ते जवळपास चाळीस पन्नास किलोमीटर अंतर कापून इथं येणं, जातणं जाणं येणं, पन्नास किलोमीटर जरी धरलासा तरीसुद्धा एवढा मोठा प्रवास करून ती खास जेवणासाठी ते फक्त तीस रुपये वाचवण्यासाठी तर नक्कीच येणार नाही. जेवण आवडते म्हणून येत आहेत ते, तर ते आपल्यासाठी एक छान फीडबॅक आहे त्यांचं रेग्युलर येणं, रिटर्न येणं. बाकी असेच ग्राहक वाढत राहू देत अशी अपेक्षा आहे आणि बिझनेस बऱ्यापैकी ग्रो करू देत, जेणेकरून आपल्याला आपली काही स्वप्न जे आहेत ते पूर्ण करता येतील. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय. ओके, बाय बाय बोल, अरे मोठ्यानं बोल. ओके बाय बाय बोलला तू, ऐकू आले का नाही माहिती नाही.